AADESH NEWS NETWORK. रस्त्यावर लाकडी फळीवर सरपटत जाणारा एक हतबल अपंग माणूस, पाठीवर जुने फाटके दप्तर आणि मदतीसाठी केविलवाण्या नजरेने पाहणारा चेहरा. इंदूरच्या सराफा बाजारात गेली अनेक वर्ष हे दृश्य पाहून कोणालाही दया यायची. त्यामुळे लोक त्याला भिकारी समजून खिशातून पैसे काढून द्यायचे. पण कोणाला स्वप्नातही वाटलं नसेल की ज्या माणसाला आपण मदत करतोय तो प्रत्यक्षात शहरातील एका मोठ्या व्यापाऱ्यालाही लाजवेल एवढ्या संपत्तीचा मालक आहे. मात्र सत्य कधीच जास्त काळ लपून राहत नाही. सध्या या भिकाऱ्याची सोशल मीडियावर चर्चा सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार मांगीलाल असं या श्रीमंत भिकाऱ्याचं नाव आहे. महिला आणि बालविकास विभागाच्या पथकाने जेव्हा मांगीलाल या नावाच्या भिकाऱ्याला रेस्क्यू केले तेव्हा तपासात एकामागून एक धक्कादायक खुलासे झाले. तो केवळ भिकारी नसून इंदूरमधील मोक्याच्या ठिकाणी असलेल्या तीन अलिशान पक्क्या घरांचा मालक निघाला. यामध्ये भगतसिंग नगरमधील सोळा बाय पंचेचाळीस फुटांची तीन मजली इमारत, शिवनगरमधील सहाशे स्क्वेअर फूट फुटांचं घर, अलवास भागातील एक B one B H K घराचा समावेश आहे. आजच्या बाजारभावानुसार या मालमत्तांची किंमत कोटींच्या घरात आहे. सराफा बाजारात बसून भीक मागणे हेच त्याचे रोजचे काम होते. त्यामुळे येथे येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला मांगीलालवर कधीच संशय आला नाही. मांगीलाल हा फक्त भिकारी नसून त्याने मिळालेल्या पैशातून व्याजाचा मोठा व्यवसाय सुरू केला होता. तो दररोज सराफा बाजारात फक्त भीक मागण्यासाठी जात नव्हता, तर तिथल्या अनेकांना दिलेल्या कर्जाचे व्याज वसूल करण्यासाठी जायचा. भीक मागून आणि व्याजाचे पैसे मिळून त्याची रोजची कमाई चारशे ते पाचशे रुपये व्हायची. मी कोणाकडेही जबरदस्तीने पैसे मागत नाही, लोक स्वतःहून देतात असं त्याने चौकशीत कबूल केलंय. दरम्यान या भिकाऱ्याला ताब्यात घेतल्यानंतर प्रशासनाने या प्रकरणाची गंभीर दखल घेतली. भिक्षावृत्ती निर्मूलन मोहिमेअंतर्गत मांगीलालवर कठोर कारवाई केली जाते आहे. जिल्हा कार्यक्रम अधिकारी रजनी सिन्हा यांनी स्पष्ट केलं आहे की संपत्ती असूनही गरिबीचे ढोंग करून लोकांची फसवणूक करणे हा गुन्हा आहे आणि अशा लोकांमुळे समाजातील खऱ्या गरजू व्यक्तींपर्यंत योग्य ती मदत पोहोचू शकत नाही. आणि या घटनेनं इंदूरमध्ये एकच खळबळ उडाली असून दानशूर नागरिकांनी सुद्धा एखाद्या व्यक्तीला पैसे देण्यापूर्वी विचार करायला भाग पाडले आहे.